Fast bowler.
हा, ए तू कोणाचा? थांब,
अच्छा.
हरच्या दादाचा का तू?
हरिश्चंद्र.
अरे बाबा, तू देवजी कोकाटे.
देवजी कोकण.
अरे तू मेन माणूस आहे. <laughs> देवजी कोकाटे. तू कोणाचा रे? ए तू कोणाचा?
तानाजी, तानाजी अमर.
ताना सेम तसाच दिसतोय. हा.
अजून एक आला.
आणि हा हरच्या हरच्याचा हा.
नाही का?
अरे बाबा बाबा बाबा, तिन्ही पण
हॅरी पॉटर.
अरे काढ ना कपडे काढ.
तीन त्रिदेव. इकडे बघा, हा इकडे बघा, इकडे बघा.
खाऊ.
यार थांब, येऊ पण येतोय, काढ कपडे.
खाऊ का?
हा चला सुरू. डिसार शाबास.
हान.
हा दुसरा. हा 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 तान्या, अरे शाबास.
अरे हान रे.
आणि आता
उद्याची ट्रेनिंग घेतात.
चला.
हा
लय सटके मारून त्यांनी हे केलं असेल.
आता कसं आहे? ए, चला.
बरं ना. ए भारती, एक कप दे ना.
अरे तू कोणाचा? नरेश माडे. अरे नागेश माडे. अरे बाबा बाबा बाबा.
हा, नागालँड.
ए शिवराज, ते बघ कसे पावते.
या
बघ तो उलटा पावतोय, इकडे बघ, उलटा पावतोय.
या, येऊ द्या डिसाळ एकदा.
बरं आलेलं.
डिसाळ होतं डिसाळ एकदा परत. ए अरे एकदा डिसाळ होऊ दे ना, एकदा एकदा. हा आता डिसाळ मक्की जा तू पण.
हात दे ना. हात वर कशी जाऊ?
ते पोरं कशी चढली <laughs> तसंच चढायचं.
ए, याला बी हात द्या.
थांब, बाजूला होते डिसाळ करतात.
हात दे ना.
कडेला उभा राहा.
हात दे ना त्याला.
ए कडेला उभा राहा रे. थांब थांब. हा
ए नको, हात नको, ते पडेल सटकून.
खाऊ.
हा चला.
आता खाऊ का?
हा हा.
ते बघ रे, कशी उडी मारते.
उडी बघ कशी मारतात ते. हा.
काय सरक.
हो, थांब थांब.
आला आला बघ बरोबर. हा हा आ, गा, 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 गा. हा, हा.
हान हान उलटी.
हात हात
उलटी हान.
खा लवकर, खा ना तिथूनच.
हान.
अरे आलं ना, डिसाळ गेलं रे, डिसाळ गेलं.
खा खा.
शाबास, एक नंबर.
खा लवकर.
हात.
सरक. इथे खा.